नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीण हद्दीतून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आलेल्या आरोपी पोशा मांकालीला गुन्हे शाखा युनिट 2ने जेरबंद केले आहे. दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी गांधी पुतळा देवळालीगाव येथे पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाल्याने तडीपार आरोपी साहिल उर्फ पोशा मांकाली, वय वर्ष 20, रहिवासी रोकडोबावाडी, नाशिक रोड याला ताब्यात घेतले. आरोपी देवळालीगाव येथील अण्णा गणपती पुलाजवळ उभा होता. साहिल उर्फ पोशा मांकाली याच्यावर नाशिक शहर व ग्रामीण हद्दीतून 2 वर्षांची तडीपारीची कारवाई होती. या कार्यवाहीसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांचे मार्गदर्शन मिळाले. गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे यांच्या नेतृत्वात ही कारवाई केली आहे.